नमस्कार, माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आता हा आहे सरप्राईज दिलेला व्हिडिओ. तर हे प्रिया आणि मीरा, तर हे गेले होते माझ्यासाठी साडी आणण्यासाठी ॲनिव्हर्सरीच्या दिवशी. मला माहिती नव्हता, पण त्यांनी हा व्हिडिओ बनवलेला होता, परत मला सापडलेला आहे म्हणून मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. तर पुढं बघा, तर इथून ते शिरूरला गेलेले होते साडी आणण्यासाठी. तर तिथं तिनं बरेच साड्या बघितल्या आणि छान अशी एक साडी आणलेली आहे. तर जर कधी योग आला तर मी तुम्हाला नक्की साडी दाखवेन. तर इथं आता ह्या दुकानामध्ये सगळे गेलेले आहेत, प्रिया ही आणि मीरा. तर या तिघांनी मिळून मस्त अशी छानशी साडी आणलेली होती. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला दाखवते मी कोणती साडी होती. तर यापैकी कोणतीच नव्हती. तर त्यांनी बऱ्याच अशा मस्त साड्या बघितल्या. तर यांनी मला सरप्राईज गिफ्ट दिलेलं आहे, कारण मी याच्या अगोदर यांनी मला कधीच असं गिफ्ट दिलेलं नव्हतं. हे घे म्हणल्याच्या नंतर खूप साड्या, तर छान अशी यांनी आणि प्रियानी तर सगळ्यांच्या चॉईसची अशी ही साडी आणलेली आहे. तर आता याच्यामध्ये आहे गुलाबी काठं असलेली, तर ती साडी आहे. तर मी आता ती साडी थोडीशी आतमध्ये म्हणजे बॅगमध्ये ठेवून दिलेली आहे, तर मी तुम्हाला आता मी दाखवू शकत नाही. पण ज्यावेळेस नेसेन किंवा कधी काही अशी वरती येईल तर त्यावेळेस, तर ही साडी त्यांनी मला मस्त अशी आणलेली आहे. तर बघा, इथं परत एक छान असं डिझायनर ब्लाऊज आणलेलं होतं. तर मला खूप छान वाटलं आणि मला सरप्राईज दिल्यावर तर खूपच भारी वाटलं, कारण याच्या अगोदर त्यांनी असं कधीच केलेलं नव्हतं. घे म्हणजे घ्यायची म्हणून दुकानात गेल्याच्या नंतर 2 घेऊ 4 घेऊ अशा भरपूर अशा साड्या घेतात. तर आता इथं मस्त साडी आणल्याच्या नंतर त्यांनी ठेवून दिली वरती आणि परत आम्हाला ज्यावेळेस केक कट करायचा होता त्यावेळेस त्यांनी मला सरप्राईज गिफ्ट म्हणून दिलेलं होतं. तर मला खूप आवडलं आणि मी त्यांची खूप आभारी आहे. तर इथं आता आणि माझा आणि माझ्या भावाची ॲनिव्हर्सरी एकाच दिवशी होती. तर त्यांचंसुद्धा 25 तारखेलाच लग्न झालेलं होतं. तर आम्ही सगळ्यांनी मिळून मस्त अशी छान अशी साजरी केली. तर इथं ताईंनी आम्हाला ओवाळलेलं होतं. तिथं कुणाला माहिती नव्हतं की त्याचीसुद्धा ॲनिव्हर्सरी आहे म्हणून, पण प्रियाला आणि लल्लाला यांना माहिती होतं. तर आम्ही एकच केक चौघांनी मिळून कट केलेला आहे. तर ताईंनी इथं ओवाळल्याच्या नंतर आम्ही सगळ्यांनी मिळून मस्त असा केक कट केला आणि इथं सगळी आमची घरची सगळी इतकं छान वाटत होतं. सगळी आमची फुल फॅमिली होती, दीर, जाऊ, लेकरं, ननंद, नंदची लेकरं आणि भाऊ, भाऊजई, भाऊजाईचे लेकरं. तर आम्ही सगळेजण खूप छान मस्त असं एन्जॉय केलो. तर हळदीच्या दिवशी सगळा कार्यक्रम झाल्याच्या नंतर ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन केलो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर काढलेल्या छानशा फोटो तर तिथं इथं तुम्ही पाहू शकता. तर तर तुम्हाला माझे कसे वाटतात हे सुद्धा मला नक्की सांगा. तर हे आहेत भाऊ. तर भाऊसुद्धा आमच्यामध्ये सामील होतात. त्यांचं असं काही नसतं की हे नाही ते, तर त्या सगळ्याच्यामध्ये ते सामील होत असतात. तर आम्हाला सगळ्यांनी मस्त असं छान केक खाऊ घातला सगळ्यांना. तर यांनी आता मला फायनली ही साडी दिलेली आहे. तर इथं बघा, हे तिघं भाऊ म्हणजे भाऊ, ताई आणि हे, तर हे तिघं भावंडाचा फोटो आम्ही त्यावेळेस तिथं काढलेला होता, कारण याच्या अगोदर कधी काढलेला मला माहिती नाही किंवा मी पाहिलेला सुद्धा नव्हता, म्हणून मी तिथे एक छानसा त्यांचा तिघांचा फोटो काढलेला आहे. तर मग हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.